रुसला ग घरधनी न काम पुसितो इळाच, न काम पुसितो इळाच. नाव सांगते बाळाच, न नाव सांगते बाळाच. सोजीचा ग जेवणार नका वाढू सागुळ पाणी, न नका वाढू सागुळ पाणी. हौशाची ग सुरत बाई न नाजूक ग केळावानी. पोटीच्या ग पुत्रासाठी नवस केले ती जागो जाग, न नवस केली ती जागो जाग. नवस केल्या ती जागो जाग, न कंत औषा पेडू लाग. दूर देशी बाई गेला सासूबाईचा बिरडमणी, न सासूबाईचा बिरडमणी. सासूबाईचा बिरडमणी, न माझ्या कुंकवाचा धनी. जीवाला ग देते जीव जीवाच्या ग सोबत्याला, न जीवाच्या ग सोबत्याला. हौशा कंताची ग बाई न गार सावली बसायला. गार सावली बसायला, न गार सावली बसायला. फिरती जाग कंतबाई पाना लाग लावी चुना, न पाना लाग लावी चुना. पाना लाग लावी चुना, न डोळ्यान ग दावी खुना. अंतरीच गुजबाई बोलू मी ग कुणापशी, न बोलू मी ग कुणापशी. बोलू मी ग कुणापशी, न कंत शेजला इसवासी. कंत शेजला इसवासी, न कंत शेजला इसवासी. आपुला ग भरतारबाई पूर्वीचा ग कोण होता, न पूर्वीचा ग कोण होता. पूर्वीचा ग कोण होता, न नाही आठवू दिली माता. नाही आठवू दिली माता, न नाही आठवू दिली माता. बर तारा लाग बाई ताट नको, भरताराला ताट बाई नको करूस नारी दुज, न नको करूस नारी दुज. आपुल्या ग जन्माच न त्यान उचलल वज. त्यान उचलल वजन, त्यान उचलल वज. फाटला ग पाटोबाई घेते निरीला झाकोईनी, न घेते निरीला झाकोईनी. घेते निरीला झाकोईनी, न आब कंताचा राखोईनी. दुबळ्या भरताराची बाई न नको करूस हेळना, न नको करूस हेळना. हलवी तो कोडबाई न कौतुकान पाळना.
कौतुकान पाळणा न कौतुकान पाळणा. दुबळ्या भरताराला बाई न नार मिळाली दमदार, न नार मिळाली दमदार. गळ्यात काळी पोत बाई न म्हणते ग चंद्रहार, म्हणते ग चंद्रहार, न म्हणते ग चंद्रहार. नाकामधी नथ बाई गळ्यामंदी काळी पोत, न गळ्यामंदी काळी पोत. रस्त्यान ग चालली न दुबळ्याची ही चंद्रज्योत, दुबळ्याची ही चंद्रज्योत, न दुबळ्याची ही चंद्रज्योत. दुबळा ग भरतार त्याच्या इचारी असाव, न त्याच्या इचारी असाव. समरत बाई my बापन त्यांच्या वसरी नसाव, त्यांच्या वसरी नसाव, न त्यांच्या वसरी नसाव. दुबळ्या भरताराला बाई न नको मनुस मेला गेला, न नको मनुस मेला गेला. समरत आई बाप तिथं न नाही तुझा जन्म गेला, नाही तुझा जलम गेला, न नाही तुझा जलम गेला. समरत आई बाप बाई न माळावर घुमट, न माळावर घुमट. दुबळा ग भरतार बाई न लावी तो ग शेवट, लावी तो ग शेवट, न लावी तो ग शेवट. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा.